डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे छळवाद. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सत्तावीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. हा छळवाद आहे इथल्या बळीराजाचा, इथल्या शेतकऱ्यांचा. वरचं आणि खालचं सरकार म्हणजे आसमानी आणि सुलतानी संकट या शेतकऱ्याचा छळवाद कसं मांडतं आणि त्या शेतकऱ्यांची भावना व्यक्त करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे छळवाद. कांदे सरडे गेले, कांदे सरडे गेले, सोयाबीन पारडे गेले. कांदे सरडे गेले, सोयाबीन पारडे गेले, डोळ्यातले स्वप्न डोळ्या देखत खुलडे गेले, डोळ्यातले स्वप्न डोळ्या देखत खुलडे गेले, डोळ्या देखत खुलडे गेले. पुन्हा एकदा पहिलं खेळू. कांदे सरडे गेले, सोयाबीन पारडे गेले, कांदे सरडे गेले, सोयाबीन पारडे गेले, डोळ्यातले स्वप्न डोळ्या देखत खुलडे गेले, डोळ्यातले स्वप्न डोळ्या देखत खुलडे गेले, डोळ्या देखत खुलडे गेले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि शेवटचं म्हणजेच दुसरं कडवं. वरून कोसळते आभाळ, वरून कोसळते आभाळ, खाली धरणी गिळू लागते. वरून कोसळते आभाळ, खाली धरणी गिळू लागते. जय जवान जय किसान ही घोषणा छळू लागते. जय जवान जय किसान ही घोषणा छळू लागते, ही घोषणा छळू लागते. पुन्हा एकदा वात्रटिकेचं दुसरं, पुढचं आणि शेवटचं कडवं. वरून कोसळते आभाळ, खाली धरणी गिळू लागते. वरून कोसळते आभाळ, खाली धरणी गिळू लागते. जय जवान जय किसान ही घोषणा मग छळू लागते. जय जवान जय किसान ही घोषणा मग छळू लागते, ही घोषणा मग छळू लागते.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं छळवाद.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.